नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे धनतेरस. धनतेरसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आजचा पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की चॅनलला कनेक्टेड राहा.
तर आता मी इथं आले होते माझे केस कट करायला. खरं तर मला पार्लरमध्ये जायला टाईम नाही मिळाला, घरातले कामं काही संपत नाही, तर त्यामुळे मग मी घरीच केस कापायचं ठरवलं. तर मला खालून ट्रिम करायचं होतं आणि यू शेप द्यायचा होता. तर मी दोघी केसांचा पार्टिशन करून घेतले आणि खालून इथं रबर बँड लावून घेतलं. म्हणून रबर बँड लावल्याने खालून केस एकसारखे कट होतात, म्हणून मग मी ते रबर बँड लावलं तर खाली बसून गेली होती, कारण केस सगळ्या घरात पडले असते नाहीतर. तर मला ही कैची पण साथ देत नव्हती त्या दिवशी. तर तुमच्याकडे एकदम अशी धारवाली कैची असेल तरच त्याच्याने केस कट करा, नाहीतर मग केस खालीवर कापले जातात. आणि केस माझे ओले होते, ओल्या केस पटकन कापले जातात आणि एकसारखे पण कापले जातात. तर माझे केस हे खूप कर्ली आणि वेवी आहेत, त्यामुळे मला खूप राग येतो त्या केसांचा, कारण की धुतल्यानंतर एकदम झिपकाच्या झिपका दिसतो मागे केसांचा. मी मागे विचार केला होता की केराटिन किंवा स्मूथनिंग करून घेऊ, पण 2-3 महिने माझ्या केसांना खूप वाढ आहे, त्यामुळे मग ती 2-3 महिनेच राहिली असती. त्यानंतर नॅचरल जे केस आले असते ते आले असते, त्यामुळे मग मी कॅन्सल केलं. तर इथे माझे केस कट करून झाले होते आणि ओले होते, त्यामुळे मग खालून जरा शेप समजत नव्हता, पण मी यू शेप दिला होता केसांना. तर ते सुकल्यानंतर खूप छान दिसत होते केस माझे. तुम्ही पण माझ्यासारखे पैसे वाचवायचे कामं करतात का? तर इथे वीरचे पप्पा हे घर तर डेकोरेट करून झालं होतं, पण बाहेरच्या फ्लोअरला कंदील वगैरे लावत होते आणि खूप छान असा आमचा फ्लोअर दिसत होता. तर इथे मी मुलांना ॲपल कट करून दिले होते, त्यांना खूप भूक लागलेली होती, तर ते मस्त इथे ॲपल एन्जॉय करत होते. मग जे आमचे जेवण वगैरे सगळं काम आवरून झाल्यानंतर मग मी इथं कॉईन चिपकवत होती धनतेरसच्या पूजेसाठी. मी पण यूट्यूबला एका व्हिडिओमध्ये बघूनच हे काम करायला घेतलं होतं. तर सेलोटेपची जी चिकट साईड असते तर त्याला हे कॉईन चिपकवायचे असतात. आणि इथे आमचा विराज पण मला मध्ये मध्ये हेल्प करत होता. हेल्प तर दूर असते, पण मध्ये मध्ये करायचं असतं फक्त. मम्मा हे 150 रुपये नाव, हे 500 रुपये नाव, हे असं कामं त्याचे चालू होते.
अशी काही कामं करायला घेतले का मुलांना फार मजा येते, तेही एन्जॉय करतात. आता स्कूलला सुट्टी आहे म्हणून तेही काय करतील विचार आहे, त्यामुळे मग आपल्या कामांमध्ये त्यांनाही घ्यावं लागतं आपल्याला, की जेणेकरून त्यांनाही बोर होणार नाही. तर इथे माझे कॉईन बनवून तयार झालेले होते. त्यानंतर मी डायरेक्ट इथे आली होती रांगोळी काढायला. तर आपण हे 3-4 दिवस किती छान मस्त रांगोळ्या सेव्ह करून ठेवतो मोबाईलमध्ये. वसुबारसला ही काढायची, धनतेरसला ती काढायची. मी तर मस्त स्क्रीनशॉट मारून ठेवते आणि तशा तशा पद्धतीने रांगोळ्या काढते. तर इथे मी मस्त असं धनतेरसची रांगोळी काढायला घेतलेली होती आणि इकडं वीर मदत करत होता मला. तर इथं ही माझी फायनल रांगोळी होती, खूप घाईघाईने काढली होती. आणि तर संध्याकाळची वेळ होती, तर त्यामुळे मी इथं दिवे लावायला आलेली होती. तर दिव्यांच्या वाती ह्या मला व्यवस्थित करून घ्यायच्या होत्या. मी इथे सिंपल अशी साडी वेअर केलेली होती. ते कपाटातल्या साड्याही धूळ खात पडतात, ते जेणेकरून दिवाळीच्या दिवसात, नवरात्रीच्या दिवसात अशा साड्या आपल्या बाहेर निघतात. माझ्याकडे तशा जास्त साड्या नाही आहे, पण निघतात जितक्या आहेत तितक्या. तर मी इथे मस्त साडी वेअर केलेली होती आणि इथे माझे दिवे लावण्याची तयारी चालू होती. मी ह्यावेळेस कलरवाल्या पणत्या आणल्या होत्या, त्यामुळे ह्या पणत्यांमधून तेल गळत नव्हतं खाली, नाहीतर मग पणत्यांमधून तेल गळलं की खाली चिकटता डाग पडतात आणि तेलही वेस्ट होतं. या पणत्या खूप छान मिळालेल्या होत्या मला ह्यावेळेस. तर इथे मी आता रांगोळीवर वगैरे सगळ्याकडे दिवे लावत होते. दिवे वगैरे लावून झाल्यानंतर मी इथे अशी पूजा मांडली. मी सिंपलच पूजा करते, मी जास्त फॅन्सी पूजा करत नाही, मला जशी जमते तशी पूजा करते. आणि आमच्या घरात 4 गॅलऱ्या असल्यामुळे चारी बाजूने खूप हवा येते, त्यामुळे या नोट्याही थांबत नव्हत्या. मला तरी असं वाटतं की देव हा श्रद्धेने आणि मनापासून केलेल्या पूजेला जास्त पावतो. तुम्ही पूजा कशीही करा, शेवटी भाव हा महत्त्वाचा. मी धन्वंतरी देवाचा हा फोटो प्रिंटआउट काढून आणलेला होता, तर मी इथे त्या देवाची पूजा करत होती. त्यानंतर मी इथे काही शूट नाही केलं, डायरेक्ट नरक चतुर्थीच्या अभ्यंग स्नानाचा व्हिडिओ मी टाकला, त्याची क्लिप छोटीशी शेअर करते. तर मी ते अशी तयारी केलेली होती छान, आणि विराजला इथं डायरेक्ट गंगाळमध्ये बसून दिलेलं होतं. तर इथे आमचा विराज खूप छान एन्जॉय करत होता, त्याला पाण्याशी खेळायला असंही आवडतं, त्यामुळे इथे मी त्याची पूजा वगैरे करत होती.
त्याला मी प्रॉमिस केलं होतं, तू जर गंगाळमध्ये बसशील तर तुला मी कॅडबरी देईल. तर त्यामुळे मी इथे त्याला एक कॅडबरी दिली होती. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.